नमस्कार, मी दिपक जाधव, चांदवड, नाशिक. बघा, ज्या पद्धतीने आपण मागील SMS मध्ये सांगितलं होतं की कशा पद्धतीचा पाऊस हा असणार आहे आपल्याकडे, तर नाशिक जिल्ह्यामध्ये 5 दिवसापासून अगदी तुरळक ठिकाणी पण जोरदार पाऊस पडत आहे. जसं 4 दिवसापूर्वी नांदगावच्या आसपास पाऊस झाला, त्याच्यानंतर काल मालेगावला झाला, त्याच्या आधी हा पेठ आणि सुरगाणा इथे झाला आणि आज नाशिक जिल्ह्यामध्ये पिंपळगावच्या आसपासचा जो एरिया आहे तो आणि काही वडनेर भैरवचा परिसर, त्याच्यानंतर देवळ्यामध्ये, कळवणमध्ये, सटाण्यामध्ये अशा विविध भागात आज कमी अधिक प्रमाणात पाऊस झाला. तर बघा, तसं जर पाहिलं तर आज कुठल्याही मॉडेलमध्ये पाऊस दाखवत नाही, म्हणजे 1-1 2 mm देखील पाऊस नव्हता. तरी पण मी सांगतो ना की बघा, ऑक्टोबरमध्ये मान्सून रिटर्न होत असताना ही अशी परिस्थिती तयार होती की टेम्परेचर खूप जादा आहे. टेम्परेचर जास्त असल्यामुळे कुठेतरी हा स्थानिक वातावरण निर्माण होऊन पाऊस येत असतो आणि अजून मान्सून रिटर्न झालेला नाही. मान्सून रिटर्न झालेला नसल्यामुळे काय होतं की अगदी टेम्परेचर जास्त आणि मोठ्या प्रमाणात बाष्प, वॉटर वेपर भरपूर आहे सध्या महाराष्ट्रावरती आणि त्याचा परिणाम दुपारनंतर स्थानिक वातावरण तयार होतं आणि हा पाऊस येत असतो. मान्सून रिटर्न होताना ह्या सगळ्या प्रोसेस दिसतात. हवामानाचा अंदाज चालू करू आपण, त्याआधी थोडंसं सांगतो की बघा, कालपासून म्हणजे शेतकरी मित्रांचे सकाळी 6 वाजेपासून ते रात्री 10 वाजेपर्यंत कॉल चालू असतात. तर माझा मोबाईल जर बघितला तर एका मिनिटाला एक कॉल चालू असतो. तर अनेक शेतकरी बांधवांचा गैरसमज होत असेल की दिपक जाधव कॉल उचलत नाही, परंतु दिवसात जर 500 ते 700 कॉल येत असतील आणि मी सर्वांना माहिती आहे की मी शेतकरी, दिवसभर आपण कष्टाचे काम करतो आणि ते करताना जर मोबाईल एवढे कॉल घेतले तर माझं शेतीचं काम काही होऊ शकत नाही. त्यामुळे मी कॉल सदा फ्लाईट सायलेंट मोडवर टाकून तो खिशात असतो, त्यामुळे कॉल उचलले जात नाही. त्याबद्दल सर्व शेतकरी बांधवांची माफी मागतो, कारण मी देखील तुमच्यासारखा शेतकरी आणि एवढे कॉल घेतले तर आपलं काम होणार कसं. असोत, पुढचा अंदाज बघूया. बघा, हवामानाचा अंदाज देताना पुढची परिस्थिती कशी असेल मी टेक्स्ट मेसेजमध्ये देखील टाकलं होतं एका 5 दिवसापूर्वी. परंतु सद्यस्थितीला भारताच्या आसपासच्या जे काही इमेज आहे आणि काही मॉडेलनी फॉरकास्ट केलेलं आहे त्या गोष्टी त्या फक्त 1-2 मिनिटामध्ये तुम्ही इमेजवर पाहायच्या आहे. मी त्या इमेजवर स्क्रीनवरती टाकतो यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आणि त्या तुम्ही पाहायच्या आहे. बघा, आता आजची जर बघितली तर 5 आणि 6 तारखेची जर 5 तारखेची जर तुम्ही सॅटेलाइट इमेज जर चेक केली तर बघा स्क्रीनवर मी टाकतोय, तर भारताच्या आसपास जर परिस्थिती बघितली की हिमालयावरती एक पश्चिमी विक्षोभ आलेला आहे, म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स जो मेडिटेरियन सी करून येत असतो, तर हिमालयावर बऱ्यापैकी तिथे पाऊस दिसतोय. मात्र उत्तर भारतातील बरीच राज्य ही रिकामी झालेली दिसतात, म्हणजे तिथे बाष्प दिसत नाही सॅटेलाइट पिक्चरमध्ये. दुसरं सॅटेलाइट पिक्चर देखील तुम्ही जर बघितलं तर त्याच्यामध्ये तीच कंडिशन आपल्याला या ठिकाणी दिसते. परंतु इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट म्हणजे IMDची जर वॉटर व्हेपर इमेज म्हणजे भारतावरती बाष्प किती आहे हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी इमेज स्क्रीनवर टाकतो, तुम्ही बघा की बाष्प म्हणजे जो जून ते सप्टेंबर ह्या काळामध्ये जो आपल्याकडे जो मान्सून येतो तर ते त्यावेळेस काय असतं की इंटरट्रॉपिकल कन्व्हर्जन झोन ही वरच्या लेवलला आलेली असते आणि त्यामुळे भरपूर बाष्प असतं आपल्याकडे. बाष्प असल्यामुळे स्थानिक तापमान एक तर त्या टेम्परेचर हाय सध्या, एकदम टेम्परेचर हाय, म्हणजे शेतकऱ्यांची अशी परिस्थिती आहे. मी मागच्या मेसेजमध्ये देखील बोललो होतो की टेम्परेचर खूप वाढणार आहे. हाय टेम्परेचर आणि बाष्प याचा संयोग होऊन आपल्याकडे दुपारनंतर हे वळीव पाणी होत असतात. हा एक अंदाज सर्वांनी लक्षात घ्या. वॉटर व्हेपर इमेज बघा, जर ते बघितलं की राजस्थान पूर्ण ब्लॅक दिसतोय आणि गुजरात देखील आणि मध्य प्रदेशचा भाग हा पूर्णतः क्लीन झालेला दिसतोय, तिथपर्यंत मान्सून हा रिटर्न झालेला आपल्याला दिसतोय. पुढची जी इमेज आहे, जो इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंट आहे, म्हणजे ज्या भागात जो सफेद पट्टा दिसतो बघा स्क्रीनवर बघा तुम्ही, ज्या भागात सफेद पट्टा दिसतो त्या ठिकाणी मान्सून पूर्णपणे रिटर्न झालेला आहे. आणि त्याच्यानंतर दुसरी जी इमेज मी टाकली की बंगाल जवळ एक कमी दाबाचे क्षेत्र आपल्याला या ठिकाणी दिसतंय आणि राजस्थानवरती अँटी सायक्लोन फिरतंय. घराण्याच्या काट्याच्या दिशेने जेव्हा वारा फिरतात त्यामुळे तो शुष्क हवा ही उझबेकिस्तान अफगाणिस्तानकडून येते आणि मान्सून हा रिटर्न होत असतो. त्याच्यानंतर पुढची इमेज टाकली की ती दोन्ही समुद्रात चक्राकार स्थिती, सद्यस्थितीला काय कंडिशन आहे आपल्या भारताच्या आसपासची. हवामानाचा अंदाज देताना तुम्हाला पण समजलं पाहिजे की काय परिस्थिती सध्या आपल्याकडे डेव्हलप झालेली आहे. तर अरबी समुद्रात देखील एक सायक्लोनिक सर्क्युलेशन दिसतं आणि बंगालच्या उपसागरात तामिळनाडूजवळ एक सायक्लोनिक सर्क्युलेशन दिसतं. त्याच्यानंतर एक लो प्रेशर एरिया हा बंगालच्या आसपास, बांगलादेशच्या आसपास दिसतोय आणि ह्या सिस्टीम सध्या त्या ठिकाणी आपल्याकडे विकसित आहे. त्याच्यानंतर जो काही इंडियन ओशन डायपोल आणि El Nino southern oscillation ENSO आपण त्याला म्हणतो, की एलनिनो आणि लानिनाची कंडिशन दाखवणारा चार्ट मी याच्यावरती टाकलेला आहे. तर एलनिनोची आणि लानिनाची कंडिशन जर बघितली तर 0.043 अंश सेल्सिअस म्हणजे 1% देखील पॉझिटिव्ह नाही, सध्या न्यूट्रल कंडिशन आहे, म्हणजे लानिना देखील नाही आणि एलनिनोचा प्रभाव देखील नष्ट झालेला आहे. न्यूट्रल कंडिशन त्या समुद्रात त्या ठिकाणी. पॅसिफिक ओशनच्या ईस्ट आणि वेस्ट कोस्टलचं जे टेम्परेचर आहे, सी सरफेस टेम्परेचर ते सेम त्या ठिकाणी दिसतंय. त्याच्यानंतर इंडियन ओशन डायपोल देखील न्यूट्रल आहे सध्या परिस्थितीला.
आणि त्याच्यानंतर बघा, मी जी IMDचं जे काही GFS model आहे त्याची देखील इमेज बघा तुम्ही त्या ठिकाणी. तर त्या ठिकाणी असं दिसतंय की दक्षिण भारतामध्ये पाऊस त्या ठिकाणी त्या मॉडेलमध्ये सक्रिय दिसतोय. आता महाराष्ट्र आणि नाशिक याच्यावरती फोकस करून आपण बोलूया. बघा, कसं असतं की एक लो प्रेशर एरिया अरबी समुद्रात डेव्हलप होणार आहे आपल्याकडे. अरबी समुद्रामध्ये एक लो प्रेशर एरिया डेव्हलप होणार आहे, त्याची 3 ट्रॅक दिसत आहे. एक हा गुजरातच्या बॉर्डरपर्यंत, पाकिस्तान बॉर्डरपर्यंत येताना दिसतोय, एक सोमालिया देशाकडे जातोय आणि एक ओमान देशाकडे जातोय, आणि एक दुसरा बंगालच्या उपसागरात जो ट्रॅक तयार होतोय तो बांगलादेशकडे जातोय. त्याच्यानंतर दुसरा ट्रॅक हा छत्तीसगडकडे जातोय आणि एक महाराष्ट्राकडे म्हणजे आंध्र प्रदेशकडे येतोय. असे 3 ट्रॅक त्या ठिकाणी पुढच्या सिस्टमचे दिसत आहे. आता पुढच्या ज्या इमेज आहे ह्या बघून घ्या, आपण पुढच्या हवामानाच्या अंदाजाकडे आपल्याला जायचं आहे. तर 6 तारखेला इंडियन मेट्रोलॉजिकल डिपार्टमेंटने नाशिक जिल्ह्यात yellow zone, yellow red zone सांगितलं आहे. ज्या ठिकाणी ग्रीन दिसतो तिथे कमी पाऊस, मात्र जिथे येलो दिसतो तिथं बऱ्यापैकी पाऊस, दुपारनंतर वळीव पावसाची शक्यता असते. 6 तारखेला बघा, 7 तारखेला देखील बघा आणि 7, 8 आणि 9 अशा 4 इमेज मी स्क्रीनवर टाकल्या आहे. का टाकल्या तर ते तुम्हाला समजलं पाहिजे की मॉडेल IMD ने काय सांगितलं या काळामध्ये. आणि ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा मी मॉडेलवरती टाकतो की ते तुम्हाला समजल्या पाहिजे, हा त्याच्यातला माझा हा उद्देश असतो. आता कसं असतं की बघा, मागच्या मेसेज मध्ये आपण सांगितलं होतं की 10 दिवसानंतर मान्सून हा रिटर्न होणार आहे. आता कसं असतं, साधारण एक डेट असते की त्या काळात मान्सून हा रिटर्न होत असतो. आणि बघा, मान्सून रिटर्नची जी प्रोसेस आहे ती कुठपर्यंत आली आहे, मी तुम्हाला जो इमेज टाकली होती स्क्रीनवर बघा, साधारणपणे ह्या भागाच्या आसपास मान्सून रिटर्न झालेला आहे. या भागाच्या आसपास मान्सून रिटर्न झालेला आहे. बघा, आता कसं असतं की मान्सून रिटर्न साधारणपणे ह्या राजस्थानच्या ह्या पोर्शन पासून सुरू होतो. जैसलमेर पहिलं वेदर स्टेशन, जे मी वारंवार इमेज टाकतो IMDच्या की हा भाग पहिल्या दिवशी हा पोर्शन रिटर्न झाला, नंतरच्या काळात हा पोर्शन झाला. नंतर आज जर परिस्थिती बघितली साधारण 5 ऑक्टोबर, 5 ऑक्टोबरला हा भाग पूर्ण आपल्याला रिटर्न झालेला दिसतो. आता जी आपल्याकडे परिस्थिती आहे की पाऊस जो आज झाला त्याला एकच कारणीभूत, त्याच्यानंतर म्हणजे टेम्परेचर आणि जी स्क्रीनवर इमेज टाकली होती मग मी की वॉटर व्हेपर म्हणजे पाण्याची वाफ खूप आहे, अजून मान्सून रिटर्न झालेला नाही. या ठिकाणी पाण्याची वाफ नसल्यामुळे इकडे टेम्परेचर जरी असलं तरी इथे पाऊस नाही सध्या. लक्षात घ्या, उन्हाळ्यामध्ये टेम्परेचर 40-42 जातं, पण वॉटर व्हेपर नसते त्या काळात, कारण ITCZ खाली असते आणि पाण्याची वाफ नसल्यामुळे पाऊस येत नाही. साधारण हीच गोष्ट असते. म्हणून आपल्याकडे आज जो पाऊस पडला तर तो पाऊस याच कारणामुळे पडतो की मान्सून रिटर्न झालेला नाही. बघा, पुढील मॉडेल फॉरकास्ट जर बघितलं, सध्या MJO phase सगळ्यांनी ऐकलं असेल तुम्ही शेतकऱ्यांनी की विविध मॉडेलवरती किंवा विविध बातम्या आपण ऐकतो की MJO phase. आता हा MJO phase म्हणजे काय? MJO म्हणजे मॅडन जुलियन नावाचे शास्त्रज्ञ होते, त्यांनी पृथ्वीच्या विषुववृत्तीय भागातून सतत पृथ्वीला चक्कर टाकणारा, म्हणजे जसं जर एक चेंडू घेतला, त्या चेंडूचे जो ध्रुवीय अक्ष आपण म्हणतो, एक पृथ्वीचा जो मध्य अक्ष आहे विषुववृत्त, हिंदी महासागरापासून जो खालच्या भागात असतो, हा ध्रुवीय अक्षावरती एक ट्रेड विंड सतत वाहत असते. ती 40 ते 60 दिवसामध्ये पृथ्वीला एक चक्कर टाकते. आणि शास्त्रज्ञांनी किंवा भारतीय किंवा जागतिक हवामान ज्या संस्था आहे त्यांनी ह्या पृथ्वीचे अँप्लिट्यूड पाडले, 1 2 3 4 5 6 7 8 असे 4 भागात त्याची विभागणी केली आहे. आणि जेव्हा हिंदी महासागरावरती MJO phase येतो, हिंदी महासागरापासून इथून खाली जो विषुववृत्तीय पट्टा आहे, आता ह्या विषुववृत्तीय पट्ट्यामध्ये काय होतं की इथे सतत ट्रेड विंड वाहत असते. त्या पृथ्वीच्या गोलार्धामध्ये ट्रेड विंड म्हणजे व्यापारी वारे सतत वाहत असतात, ते बाष्प घेऊन फिरतात. आणि आपला 2 आणि 3 हा जो हिंदी महासागराचा फेज आहे हा 2 आणि 3, नंतर तो पुढचा पॅसिफिक ओशन देतो 3 4 5, म्हणजे त्यानंतर अटलांटिक महासागराचा फेज, असे वेगवेगळे फेज त्या ठिकाणी येत असतात. आणि स्क्रीनवर इमेज देखील बघा तुम्ही की त्याचे फेज कसे पाडले शास्त्रज्ञांनी, आणि त्याची करंट स्टेटस मी टाकतो इमेजवर, ती पण बघा की सध्या 2 आणि 3 फेजमध्ये म्हणजे येण्याच्या तयारीत किंवा पास होताना, तर अँप्लिट्यूड म्हणतात त्याला, अँप्लिट्यूड लक्षात घ्या. आणि अँप्लिट्यूड असल्यामुळे त्याच्यामध्ये अँप्लिट्यूडमध्ये आल्यानंतर काय होतं, इथे सायक्लोजेनेसिस ॲक्टिव्हिटी तयार होतात. सायक्लोजेनेसिस ॲक्टिव्हिटी म्हणजे low pressure, depression, deep depression, cyclone, super severe cyclone. तर हिंदी महासागर आणि बंगालच्या उपसागरामध्ये त्या काळात ज्या वेळेस हा MJO phase आपल्यावरती येईल, हिंदी महासागरावरती आला की त्या 8 ते 10 दिवसामध्ये इथे सतत लो प्रेशर डेव्हलप होतात आणि हे लो प्रेशर डेव्हलप जाऊन सतत फ्लो भारताकडे करतात आणि बाष्प, जोरदार असा बाष्पाचा पुरवठा करतात आणि त्यामुळे आपल्याकडे पाऊस येत असतो. म्हणून MJO phase जो आहे त्याची भूमिका देखील भारतीय देव इंडियन सब कॉन्टिनेंटल जो आहे त्याच्यावरती जी MJO फेजची जी अवलंबून असते तर त्याचं कारणच हे असतं. आता हा MJO phase आपल्या फेजमधून एकदा दुसरीकडे गेला की तो चायना म्हणजे समंदर म्हणजे पॅसिफिक ओशनमध्ये गेल्यानंतर इथं ड्राय कंडिशन तयार होते, हाय प्रेशर तयार होतो, नंतर पाऊस कमी होतो. अशी एक परिस्थिती साधारण MJO फेजची असतं. आणि मेडन जुलियन नावाच्या शास्त्रज्ञांनी ती विंड शोधली की डाऊनवर्ड आणि अपवर्ड मोशनमध्ये विषुववृत्तीय पट्ट्यावर एक वारा वाहत असतो, तो सतत वरून खाली आणि वरून खाली आणि खालून वर असा जात असतो, म्हणून त्याला MJO phase शास्त्रज्ञांनी किंवा जे जागतिक हवामान संघटना त्यांनी ते नाव दिलंय आणि त्या MJO फेजचा परिणाम हा असा होत असतो. बघा आता MJO phase जो आलेला आहे, आता साधारणपणे ही जी रेषा इथे दिसते, इथे एक चक्राकार स्थिती साधारण बनली आहे. इथे ही चक्राकार स्थिती बनल्यानंतर त्याचे 3 ट्रॅक बनवले, त्याचे 3 ट्रॅक मॉडेल दाखवत आहे. एक ट्रॅक असा दिसतोय गुजरातकडे जाताना, दुसरा हा सोमालिया देशाकडे आणि तिसरा ओमान देशाकडे जातोय. आता ही 3 ट्रॅक याचे बनताय ना, त्याच्यामुळं काय होतं की साधारणपणे आपल्याकडे 9 तारखेला वातावरण चेंज होईल. आपल्याकडे 8-9 तारखेला नाशिक जिल्ह्यामध्ये 8-9 तारखेला वातावरण चेंज होईल. त्याच्यानंतर 10 तारखेला 10 ऑक्टोबर, 10, 11, 12, 13 ऑक्टोबर या काळामध्ये हे सायकल अशा पद्धतीनं मॉडेल फॉरकास्ट करतंय की ही चक्राकार स्थिती वरती सरकते, west north west, west north west या दिशेने ती वर सरकते, म्हणजे पश्चिम उत्तर पश्चिम अशा पद्धतीने ही सिस्टम फ्लो करते. त्याचा परिणाम हा महाराष्ट्राची जी किनारपट्टी आहे, गोवा, महाराष्ट्र आणि गुजरातच्या किनारपट्टीला 10 तारखेपासून पाऊस वाढतोय आणि ह्या सिस्टममुळे चा प्रभाव असा होतोय की जे राजस्थानवर जी अँटी सायक्लोन वाहत आहे, म्हणजे जो ड्राय एरिया झाला तो 10 तारखेपासून परत एकदा ही रेषा मागं सरकते मान्सूनची. त्याच्यानंतर ती 17 ते 18 ऑक्टोबर पर्यंत पुन्हा एकदा हे राज्य परत पावसात जातात, म्हणजे एकदा रिटर्न मान्सून असं होत होतं. बघा मी मागे देखील बोललो होतो की 2022ला 16 राज्यांमधून मान्सून रिटर्न झालेला असताना इथे चक्रीवादळ तयार झाला आणि ते परत राज्य 15 दिवस पावसात गेले होते. म्हणजे पाऊस रिटर्न झाल्यानंतर बघा आता मान्सून हा 15, 16, 17च्या आसपास रिटर्न होताना दिसतोय, रिटर्न होऊन जाईल. पण त्याच्यानंतर देखील मॉडेल फॉरकास्ट जर बघितलं तर बघा पावसाचा अंदाज सांगतो तुम्हाला. 4 दिवसापूर्वी देखील सांगितलं होतं की रोज पाऊस पडतोय, मी फक्त अपडेट देत नाही त्याचे. नांदगावला 3-4 दिवसापूर्वी पाऊस झाला, काल मालेगावला पाऊस झाला, मालेगावच्या आसपास पाऊस झाला, पेठ सुरगाण्याला झाला 4 दिवसापूर्वी. त्याच्यानंतर मागे जो झाला होता सोनजामपासून तो वणीपासून तो या भागात जो पाऊस झाला होता तो पाऊस, आणि आज देखील मोठ्या प्रमाणात पाऊस भागात पश्चिम बाजूला पाऊस झाला. तर हे जे पाऊस होतात हे स्थानिक तापमान आणि प्लस हे ज्या सिस्टम तयार होतात याच्यामुळे पाऊस होतात. साधारणपणे 10, 11, 12, 13 या काळामध्ये दुपारनंतर स्थानिक तापमान वाढून ह्या सिस्टमच्या फ्लोमुळे पाऊस वाढण्याची शक्यता आहे. पावसात फारसा जरी जोर नसला तरी पण ह्या सिस्टम जेव्हा साऊथ वेस्ट साऊथ या दिशेला जाते तर त्या काळात इथे आपल्याकडे पाऊस देणार. तो भाग झाला का. त्याच्यानंतर दुसरी सिस्टम जेव्हा इथे तयार होते आणि ती अशी चालते तर त्या काळात देखील आपल्याकडे 18 तारखेला 18, 19, 20च्या आसपास पाऊस दिसतोय. तेव्हापर्यंत मान्सून रिटर्न जरी झालेला असला, मान्सून हा ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर हा फक्त इथे सक्रिय असतो. तामिळनाडू, कर्नाटक, आंध्र प्रदेश आणि केरळ ह्या राज्यांमध्ये तो पोस्ट मान्सून हा नॉर्थ वेस्ट मान्सून आपण त्याला म्हणतो, तो तिथे सक्रिय असतो. त्यांचा पावसाळा आता सुरू होतो आणि तो तिथे सक्रिय असल्यामुळे तो त्या ठिकाणी पाऊस पाडतो. पण या काळात आपल्या उत्तर भारतात किंवा मध्य भारतात पाऊस नसतो. परंतु लानिना देखील विकसित होईल असं मॉडेलचा अंदाज असल्यामुळे इथं पुढच्या जर आम्ही एक्सटेंड फॉरकास्ट मी मुद्दाम सांगत नाही, कारण काय होतं शेतकरी घाबरून जातात. इथे सतत लो प्रेशर डिप्रेशन तयार होत आहे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये आणि त्याचा फ्लो हा साधारणपणे असा दिसतोय. त्याच्यामुळं खूपसा पाऊस जरी नाही आला तरी पण हे ढगाळ वातावरण सतत होत राहणार. त्याच्यामुळे 18, 19ला दिसते, 21 तारखेनंतर 21, 22 नंतर वातावरण क्लिअर होईल. परंतु परत एकदा 26, 27, 28 ऑक्टोबरला 1 नोव्हेंबरपर्यंत वातावरण खराब होताना त्या ठिकाणी थोड्याफार पावसाची शक्यता त्या ठिकाणी निर्माण होताना आपल्याला दिसते. नोव्हेंबर महिन्यात देखील काही सिस्टम तयार होत आहे, पण त्याचा ट्रॅक एवढा असणार नाही. दरम्यान मेडिटेरियन सी म्हणजे जो आफ्रिका, युरोप आणि अमेरिकेच्या मध्ये जो भूमध्य समुद्र आहे त्या ठिकाणाहून सतत क्लाउड फॉर्मेशन होत असतं आणि इकडे हिमालयावर बाष्प येत असतं. त्याचा परिणाम WD म्हणजे वेस्टर्न डिस्टर्बन्स, हे WD सतत हिमालयावर येत असतात. हिमालय, उत्तराखंड आणि चीनकडे ते बाष्प बर्फवृष्टी देत असतात. त्याचा इम्पॅक्ट हा आपल्याकडे काही एवढा विशेष असा पडत नसतो. साधारणपणे 1 नोव्हेंबरच्या आसपास थंडी वाढण्याची शक्यता आहे, लक्षात घ्या. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. त्यामुळे मी हे का समजून सांगतो की तुम्हाला सगळं समजलं पाहिजे, तुम्हाला सगळं समजलं पाहिजे की कशा पद्धतीनं सिस्टम तयार होणार आणि कसा पाऊस येणार. त्यामुळं काही लोक म्हणतात की दीपक भाऊ तुम्ही फक्त इतकं सांगा की पाऊस कधी येणार, 3 दिवसात 1 मिनिटात सांगून द्या. पण मुळात माझा उद्देश हा आहे की हवामान साक्षरता अभियान आहे आपलं, आणि हवामान साक्षरतेमध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी मॉडेल समजले पाहिजे, सिस्टम समजले पाहिजे. म्हणून हा जसं गुरुजी शिकवतात फळ्यावरती त्या पद्धतीने मी पेन घेतो आणि स्केचच्या आधारे तुम्हाला समजून सांगण्याचा हा प्रयत्न हा असतो. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. परत एकदा सांगतो की आपल्याकडे जो पाऊस पडतोय तो स्थानिक वातावरण निर्माण होऊन पडतोय. तुम्ही म्हणाल की दीपक भाऊने सांगितलं नाही, तर माझा मागचा टेक्स्ट मेसेज 4 दिवसापूर्वी जो टाकलाय त्याच्यात बघा 5-6 तारखेला मी सांगितलं होतं की आपल्याकडे पावसाची शक्यता आहे. म्हणजे आज देखील झाला, उद्या देखील टेम्परेचर खूप राहणार आहे. आणि टेम्परेचर ऑक्टोबरच्या, ज्याला ऑक्टोबर हीट म्हणतात, जुने लोक त्याला चित्ताचं ऊन म्हणतात, ऊन खूप आहे आपल्याकडे, ऊन आणि बाष्प याचा परिणाम जो पाऊस हा होणारच आहे. आणि मॉडेल जर चेक केले तर कुठलंही मॉडेल 1 ते 2 mm पाऊस दाखवत नव्हता, आज तरी पाऊस झाला. हा पाऊस स्थानिक वातावरण निर्माण होऊन जिथे स्थानिक ॲक्टिव्हिटी तयार होतील हा त्या ठिकाणी होत असतो. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने कामाचे नियोजन करा. तर सोयाबीन, मका ह्या पिकांची काढणी चालू आहे, तर त्या काळामध्ये वळीव स्वरूपाचे पाऊस आहे, त्यामुळं एकतर काढून घ्या ते दुपारपर्यंत मळणी यंत्राने किंवा ते झाकण्याची तरी व्यवस्था करा. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. ह्या शृंखलेमध्ये विविध कंटेंट माझ्याकडे पडलेले, पण तेवढा शेती कामामुळे वेळ भेटत नाही, त्यामुळं विविध कांद्यावरती, द्राक्षावरती बरेच शेड्यूल मी बनवलेले, तर ते व्हिडिओ अपलोड करण्यात तेवढा वेळ आपल्याकडे भेटत नाही, त्याच्यामुळं तरी मी करण्याचा प्रयत्न करतो. दुसरा असं, हा जो दिपक जाधव हवामान, त्यानंतर शेती अध्यात्म आरोग्य योगा हा जो चॅनल मी तयार केला आहे, लोक माझे 40-40 हजार व्ह्यूज भेटत आहे, पण लोक चॅनल सबस्क्राईब करत नाही. त्याच्यातून माझा हेतू नाही आहे दुसरा काही, पण काय होईल भविष्यामध्ये जर एका शेतकऱ्याला 800-900 व्हॉट्सअप ग्रुपवरती जर सेंडिंग लिमिट असेल शेअर करायचं तर तेवढं होत नाही आपल्याकडे. सबस्क्राईबर वाढल्यानंतर आपण डायरेक्ट फक्त व्हिडिओ अपलोड करू, म्हणजे माझं काम कमी होईल. परंतु लोक जर मी बघतोय की कुठलंही तथ्य नसलेले काही चॅनल आहे तर अगदी कॉमेडी असतात किंवा त्याला सबस्क्राईब करतात, पण आपल्या चॅनलला लोक सबस्क्राईब करत नाही. हा एक शेतकऱ्याचा चॅनल आहे आणि ह्या पद्धतीनं आज तरी भारतामध्ये कुठलाही हवामान अंदाजक अशा बोर्डवरती तुम्हाला समजून सांगणार नाही. तुम्हाला फक्त एवढंच सांगितलं जाईल की 15, 16, 17, 18 खूप पाऊस येणार आहे, नदी नाले वाहणार आहे आणि त्याच्यानंतर जोरदार पाऊस पडणार आहे, त्याच्यानंतर महाप्रलय होणार आहे, अशा पद्धतीनं सांगतात. तुम्हाला मॉडेल कोणी सांगत नाही किंवा अशा पद्धतीनं समजून सांगत नाही कोणी. त्याच्यामुळं दीपक जाधवचे हवामान अंदाज जर पाहिजे असेल तर बुद्धी लागते फार आणि ते व्यवस्थित ऐकावे लागतात, नाहीतर कोणी पाहतच नाही आणि सांगितलं भाऊंनी सांगितलं होते, त्यामुळे माझा पूर्ण व्हिडिओ जो पाहिल त्यालाच माझे हवामान अंदाज समजतील, बाकी अन्यथा समजणार नाही. त्यामुळे मी माझा ट्रॅक कधीही चेंज करणार नाही. आपले सबस्क्रायबर वाढले नाही तरी चालेल, परंतु जी साक्षरता अभियान आहे मी प्रत्येक गोष्टीत अध्यात्मात देखील, आता लोणारला गेलो होतो तरी एक व्हिडिओ अपलोड केला मी, तो शेअर नाही केला. म्हणजे काय होतं या ठिकाणी. आणि कांद्याचा देखील सगळ्यांना आता उळे टाकायचे, उळ्यांच्या नुकसानी होत आहे. फ्युजारियम, पिथियम, फायटोप्तोरा, रायझोक्टोनिया बुरशा वाढत आहे आणि कांद्याची मर होत आहे. त्यामुळे कांद्याच्या उळ्याचा देखील माझ्या युट्यूब चॅनलवर जा, खाली डीजे फॉर्म्युला टाकलाय, तो सर्वांनी फॉलो करा. व्यवस्थित व्हिडिओ पाहून घ्या, आणि काळजीपूर्वक मी काय सांगतोय ते पाहून घ्या. आणि शेतकरी वर्गांनी कांद्याच्या याला तो स्वस्तातला स्प्रे तो करा. बघा तुमचे त्या ठिकाणी सगळ्यांचं त्या ठिकाणी कांद्याचं रोप बी वाचणार आहे. आणि लाखो लोकांनी वापरला, फीडबॅक आले मला, कंट्रोल लाईन सोडून आले. आणि काही लोक एक ॲग्री पॉवरवाला कोणता चॅनल आहे, त्यानंतर माझा फॉर्म्युला त्याच्या नावाने हे केलाय. ठीक आहे, आपल्याला त्याच्याशी काही करायचं नाही, शेतकऱ्यांबद्दल माहिती गेली पाहिजे, परंतु लोक नॉलेज देखील करतात ह्या गोष्टी सगळ्या. त्यामुळे हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने फॉलो करा. धन्यवाद.